आणि त्या चांगल्या वाहनाबद्दल त्यांची व्यवस्था असणं आवश्यक आहे त्यानिमित्ताने इथे आपण पोलीस दलासाठी काही वाहनं काही व्हॅन्स काही बाईक्स ह्याची त्यांनी मागणी केली होती डिपार्टमेंटने आणि त्याप्रमाणे दिलेला आहे आणि आज त्याचं आपण लोकार्पण करून आंदोलन आठवडा पूर्ण झालेला आहे मात्र अद्याप मागणी पूर्ण झालेली आहे बच्चू कडू यांचा आंदोलनामध्ये जो माझ्या विभागाशी संबंधित होता मी त्यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे परवास बोललेली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जी मागणी केली आहे त्या मागणी संदर्भामध्ये डिपार्टमेंटला मी आदेश दिलेले आहेत आणि त्यांना सांगितलंय की जेव्हा अधिवेशन आहे आता विधानसभेचं तेव्हा आपण स्पेशली बैठक लावून त्यांच्या मागण्या मार्ग संपूर्ण कर्जमाफीची त्यांची मागणी आहे भाजप आणि महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये तशी आश्वासन जे आहे ते दिलेलं होतं त्या मागणीच्या संदर्भात ते पण शेवटी ती मागणी आहे आणि त्या मागणीच्या संदर्भामध्ये पूर्ण एक व्यवस्था असते आणि ती व्यवस्था विचार करून शेवटी ते ठरवेल शेतकऱ्यांविषयी शेतमजुरांविषयी गरिबांविषयी आमच्या मनामध्ये प्रेम आहे त्यांच्याविषयी चांगलं करण्याची भावना आहे म्हणूनच आम्हाला सरकारमध्ये बसवलेला आहे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा आपण सामान्य महिलांना सक्षम करण्याचं काम केलंय सोलार पंप चे बिल माफीतन आपण शेतकऱ्यांना दिलासा दिलाय तशा अनेक अशा शे योजना शेतकऱ्यांना सशक्त करण्याचे सरकार करत आहे आणि त्यांच्या मागण्यांच्या बद्दल सन्माननीय उपमुख्यमंत्री दोनही आणि मुख्यमंत्री दखल घेतील असं मला वाटतं अजित पवारे त्यावेळी ऑलरेडी मी बोललेली आहे प्रतिनिधीवरती पोलिसांनी कुठे पुण्यात कोणत्या माध्यमांच्या रिपोर्टिंग प्रतिनिधी मला याची काही कल्पना नाही टिप्पणी करू शकणार कोणीच कोणावर अरेरावी करू नये असं मला वाटतं दोघांनी एकमेकांवर करू नये अजित पवारांच्या कार्यक्रमात तुमच्याकडे काही असत चांगलं प्रश्न असेल तर काय काय बरोबर आहे कारवाई केली वरच्या अधिकारी का सोडले त्यांच्या कोणत्याही अधिकारी सोडला जाणार नाही त्यांचे सुद्धा सगळ्यांचे अठ्ठेचाळीस तासांमध्ये त्यांना वेळ दिलाय फायनली जबाब नोंदवून घेतोय आणि कोणी कोणी किती मोठा माणूस असेल अधिकारी असेल नाही तर आणखी कोणी असेल त्यांना सोडलं जाणार नाही काही दोन तहसीलदार बदली करून गेले अगोदर तरी पण ते बदली केले तरी त्यांच्या चौकशीमध्ये ते, ते सामील आहे बदली करून थोडी सुटतो उद्या एखादा माणूस इथे खराब चुकीचं काम करेल बदली केलं तर राज्यातच आहेत ना जिथे असेल तिथे कारवाई करू नाही फक्त ही दोन तालुक्याची चौकशी झाली आणखी तालुक्याची चौकशी होणार नाही जिथे जेवढ्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथली चौकशी होणार आहे बच्चू कडू आता जी झाली आहे ती चौकशी तिथली तक्रार आहे लोणीकर साहेब वेळोवेळी त्याच्यावर मांडून त्यांनी विषय मांडलाय आणि तशी तक्रार प्राप्त प्रमाणे चौकशी होईल राज्यभरामध्ये चक्काचे आंदोलन केले जाणार आहे बच्चू कडू यांच्या आंदोलना पाठी माऊणी आंदोलन तोडगा निघेल असं वाटतं तुम्हाला निश्चित वाटतं मला तोडगा निघेल प्रत्येक आंदोलनाचा तोडगा निघण्यासाठी असतो आणि सरकार त्याच्याविषयी संवेदिनपर्यंत विचार करेल असं मला वाटतं अतुल सावे असं सा म्हणतायत की आम्ही असं कुठलंही वचन दिलं नव्हतं कर्जमाफीच नाही मला नाही म्हणजे आता मला मी तुम्हाला एक गोष्ट जाणलेला तर मी पालकमंत्री आहे मी कोणी काय म्हणतो याच्यावर उत्तर देतच नाही तर ते तुम्ही पण सवय लावून घ्या